नमस्कार. एक प्रश्न आहे जो पालक म्हणून आपल्या सगळ्यांना कधी ना कधीतरी नक्कीच पडतो. तो म्हणजे आपण आपल्या मुलांना खरंच शिकवतोय की फक्त त्यांचे गुण वाढवण्याच्या मागे लागलोय? चला, आज याच विषयावर जरा बोलूया. हा प्रश्न आपण स्वतःलाच विचारून पाहूया. जेव्हा आपण मुलाला म्हणतो, चल आता अभ्यास कर, तेव्हा आपल्या मनात नक्की काय चाललेलं असतं? त्याला काहीतरी नवं समजावं ही इच्छा असते की परीक्षेत चांगले गुण मिळावेत हा उद्देश असतो? हाच आपल्या आजच्या चर्चेचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
आता बघा, हा जो गुणांचा आणि शिकण्याचा गोंधळ आहे ना, तो काही आपली चूक आहे असं नाहीये. खरं तर पालक म्हणून आपल्या सगळ्यांवर खूप दबाव असतो आणि त्यामुळे आपण अनेकदा गोंधळून जातो.
हा दबाव येतो तरी कुठून, नाही का? सगळ्यात पहिलं म्हणजे सामाजिक अपेक्षा. लोक काय म्हणतील याची भीती. मग येथे इतरांशी होणारी तुलना, आपल्या मुलांच्या भविष्याची चिंता तर आहेच. आणि या सगळ्यामध्ये एक चांगला पालक बनण्याची आपली जी धडपड असते ना, ह्या सगळ्याचा मिळून आपल्यावर एक प्रचंड मोठं न दिसणारं ओझं येतं. आणि हे वाक्य हे अगदी बरोबर त्या दबावाचं वर्णन करतं. ही जणू एक न संपणारी शर्यत आहे ज्यात आपण नकळतपणे ओढले जातो. ही स्पर्धा गुणांपासून सुरू होते आणि आयुष्यभर कुठल्या ना कुठल्या रूपात चालूच राहते. आणि होतं काय की यात शिकण्याचा जो मूळ आनंद असतो ना, तोच कुठेतरी हरवून जातो. बरं, आता हेच सगळं आपण थोडं मुलांच्या नजरेतून पाहूया. आपल्यावर असलेल्या या दबावाचा, ह्या स्पर्धेचा त्यांच्या कोवळ्या मनावर काय परिणाम होत असेल याचा विचार केलाय का कधी?
हे वाक्य इतकं महत्वाचं आहे ना. जेव्हा मुलांना सतत गुण आणि निकालाची भीती घातली जाते, तेव्हा ती चुका करायला घाबरतात आणि जिथं चूक करण्याची भीती असते तिथं खरं शिकणं थांबून जातं. कारण शिकण्याची पहिली पायरीच मुळात प्रयत्न करणं आणि चुकणं हीच तर आहे.
हे अगदी खरं आहे. ज्या घरात किंवा वर्गात भीतीचं वातावरण असतं, तिथलं मूल कधीच प्रश्न विचारत नाही. त्याच्या मनात येतं, माझा प्रश्न चुकीचा ठरला तर? मला ओरडा बसला तर? आणि जेव्हा प्रश्नच विचारले जात नाहीत, तेव्हा समजून घेण्याची प्रक्रिया ती तिथेच थांबते.
भीती आणि समज यात जमीन अस्मानाचा फरक आहे. बघा, भीती दाखवली ना तर तात्पुरती गुण मिळतीलही, पण जर मुलांना विषय समजला तर ते ज्ञान आयुष्यभर टिकतं. भीतीमुळे मुलं फक्त आपलं ऐकल्यासारखं करतात, पण जेव्हा त्यांना समजतं तेव्हा त्यांच्या मनात शिक्षणाबद्दल आणि आपल्याबद्दल खरा आदर निर्माण होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भीती मुलांचा आत्मविश्वास कमी करते, तर समज तोच आत्मविश्वास वाढवते.
मग यावर उपाय काय? हे खरं उदाहरण बघूया. एका आईला कळतं की तिच्या मुलाला गणितामध्ये खूप कमी गुण मिळालेत. ती थेट शिक्षकांशी भांडायला नाही जात. उलट ती शांतपणे मुलाला विचारते, अरे तुला कसं वाटतंय आणि मी तुझ्यासाठी काय करावं असं तुला वाटतं? या एका प्रश्नाने त्या मुलाला इतकं सुरक्षित वाटतं, त्याला खात्री पटते की गुण कमी आले तरी आई आपल्याच बाजूने आहे आणि त्याचा आत्मविश्वास वाढतो.
हे उदाहरण आपल्याला एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे घेऊन जातं.
आपण नक्की मोजतोय काय? गुण की ज्ञान? आणि या दोन्हींमध्ये आपण जास्त महत्त्व कशाला देतोय?
ही व्याख्या नीट समजून घेऊया. गुण म्हणजे काय? तर शिक्षणामधला एक मोजमाप, एक इंडिकेटर, एवढंच. ते काही मुलाची संपूर्ण ओळख किंवा त्याचं व्यक्तिमत्व ठरवत नाहीत. म्हणजे बघा, ताप आल्यावर थर्मामीटर ताप दाखवतो, पण तो माणूस कसा आहे हे नाही ना सांगत. तसंच आहे हे.
आणि म्हणूनच हे वाक्य आपण सगळ्यांनी अगदी मनावर कोरून ठेवायला हवं. गुण कमी आले म्हणजे मुलाची किंमत कमी होत नाही. त्याची हुशारी, त्याचे इतर गुण, त्याची समजून घेण्याची क्षमता यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत नाही.
आजकाल शिकवणी किंवा ट्युशनचं महत्त्व खूप वाढलंय, पण इथे अनेकदा आपला क्रम चुकतो. आपण गुणांसाठी शिकवणी लावतो, पण मूळ समज मात्र बाजूलाच राहते. शिकवणी गरजेची असू शकते, पण ती समजेला पर्याय नाही होऊ शकत. आपला क्रम एकदम स्पष्ट हवा. सगळ्यात आधी समज, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी.
चला तर मग ह्या चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊया. शिकण्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण कसा बदलू शकतो, जेणेकरून मुलांना शिकण्याचा आनंद मिळेल, ओझं वाटणार नाही?
हे लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. शिक्षण ही काही शर्यत नाहीये जिथे सगळ्यांना एकाच वेळेत एकाच ठिकाणी पोचायचं आहे. ही एक वाढ आहे, जशी एखाद्या झाडाची वाढ होते तशी. प्रत्येक मुलाची वाढण्याची गती वेगळी असते, त्याची पद्धत वेगळी असते.
आपण सगळ्यांनी स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे. समजा आपण मुलांना ओरडून, त्यांच्यावर दबाव टाकून त्यांचे गुण कदाचित वाढवले, पण ह्या सगळ्या प्रक्रियेत जर त्यांचा आत्मविश्वासच गेला, त्यांची शिकण्याची इच्छाच मरून गेली, तर त्या गुणांचा काय उपयोग? आयुष्यभर पुरणारं ज्ञान महत्वाचं की एका परीक्षेपुरते गुण?
आणि जाता जाता हा एक शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आपण आपल्या मुलांना फक्त निकाल देण्यासाठी तयार करतोय की विचार करण्यासाठी? आपण त्यांना फक्त उत्तरं पाठ करायला शिकवतोय की स्वतःचे प्रश्न तयार करायला? कारण याचं उत्तरच ठरवेल की आपल्या मुलांचं खरं भविष्य कसं असेल. यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.